नमस्कार, मी साक्षी खांडगे. आपण बघत आहात Police Time News twenty four seven. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून नवनिर्वाचित खासदार भास्करराव भगरे यांनी कामाचा मुहूर्त काढला. काल एकाकडे मतमोजणी सुरू असताना दिंडोरी तालुक्यातील शिरसगाव येथे भारतीय संरक्षण विभागाचे विमान काही तांत्रिक कारणांमुळे कोसळले होते. तेथील सुखदेव मोरे व लक्ष्मण मोरे यांचे शेतीचे नुकसान झाले असून ते पाहण्यासाठी खासदार भास्करराव भगरे सकाळी पोहोचले व तेथील शेतकऱ्यांशी संवाद साधला. पहिल्या दिवशी भगरे सरांनी शेतकऱ्यांविषयी माणुसकी दाखवून मी शेतकऱ्यांचा उमेदवार आहे हे दाखवून दिले.
शेतकरी आहेत ज्यांचं नुकसान झालं आहे, त्यांच्या संदर्भात काय हालचाल सुरू आहे?
अ, काल दुपारी एक वाजेच्या जवळपास अ, शिरसगाव इथे अ, सुखदेव मोरे त्याचप्रमाणे लक्ष्मण मोरे यांच्या शेतामध्ये अ, संरक्षण विभागाचं सुखोई विमान सराव करत असताना काही तांत्रिक कारणामुळे बिघाड झाला आणि बिघाड झाल्यामुळे शेवटी विमान या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोसळलं. इकडून पूर्वेकडून आपण बघतोय की ह्या पश्चिमेकडे हे विमान या ठिकाणी क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्या झाल्यामुळे अ, शेताचं प्रचंड नुकसान, म्हणजे द्राक्ष शेती आहे किंवा इथं टोमॅटोची लागवड करण्यासाठी अ, क्षेत्र तयार केलेलं आहे, विहीर आहे, बोरवेल आहे, याचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर अ, शेतीचं नुकसान झालेलं आहे, परंतु जीवितहानी झाली नाही ही अ, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने, कारण पायलट हे पॅराशूटच्या साहाय्याने बिचारे त्यांचे प्राण, परंतु एकाला मला वाटतं अ, गंभीर दुखापत आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे शेतामध्ये काम करणारे मजूर बाजूला गेल्यामुळे जीवितहानी हा प्रकार झाला नाही, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मी अ, आत्ताच मगाशी तहसीलदारांशी बोललो, कलेक्टर साहेबांशी बोलून या संदर्भात ताबडतोब अ, जे काय करायचे कारवाई करण्या या नुकसानीच्या बाबतीमध्ये ती करण्यासाठी त्यांना अ, सूचना करून आणि मदत कोणी करायची त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला लवकर मदत झाली पाहिजे. मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करण्याचा साठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या करण्याचा मी प्रयत्न करेन.